आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
3 किंवा 2 तारखेला येऊ घरी घर ज्याला द्यायचं त्याला एक आपण त्यांचे 15 दिवसात पत्रे टाकला गेली पाहिला, त्यांचे 15 दिवसात पत्रे टाकला गेली पाहिला. आज या ठिकाणी मागच्या आठवड्यामध्ये रावळगावातील परशुराम सोनवणे, कलाबाई सोनवणे, दीपक माळी, मायाबाई माळी हे ऊसतोड कामगार होते. हातावर उपजीविका भागवतात आणि हे ऊसतोडीचा सगळा सीझन आवरून घरी आले आणि त्यांचं झोपडीला आग लागली पाचटाच्या आणि सगळं जळून खाक झालं. अनेक ठिकाणी या घटना घडतात. बारा बलुतेदारच्या माध्यमातून आम्ही जीवनावश्यक वस्तूंची, भांड्यांची, वस्त्रांची मदत करत असतो, किराणा मालची. पण आज या ठिकाणी या कलाबाईची परिस्थिती अशी आहे की ज्या वेळेला तिच्या झोपडीला आग लागली, सगळं जळून खाक झालं, पण तिची मालकाची जी उचल होती तिने राब राब राबून 7-8 महिन्यामध्ये तिथून जे एक 70-80 हजार रुपये कमवून आणले आणि ज्या मालकाची उचल होती ते फेडण्यासाठी आणलेले ते 70,000 रुपये सुद्धा सगळ्या रावळगावकरांनी पाहिले की अर्धे जळाले आणि अर्धे वाचले. ती आता पोटाला काय खाईल, घर काय बांधेल आणि पहिलेच दुसऱ्या सावकाराकडनं उचल घेतलेली आहे आणि ती उचल काय फेडेल. अतिशय आबाळ फाटला अशी परिस्थिती झाली होती. आम्ही सगळे रावळगावकर इथली सगळी मंडळी सढळ हाताने मदत करू आणि तुमचे पत्र टाकून देऊ. त्या दिलेल्या शब्दाप्रमाणे आज आम्ही सगळे बारा बलुतेदारचे सहकारी या ठिकाणी जमलो. रावळगावचे सरपंच आहेत, रिपाईचे नेते राजेंद्र अण्णा आयरे आहेत, राजूगिरी आहेत, त्यानंतर आधार बाबा, सगळे आधार बाबांचे चिरंजीव आत्माराम भाऊ आहेत, असे सगळे आहेत ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या वडिलांच्या आणि आईच्या पुण्यस्मरणार्थ या ठिकाणी सढळ हाताने मदत केली.
सैर भैर झालं सार, आघटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा.
अंधारल घरदार शिवार, अनाथ झाला ह्यो तुझा परिवार. नकळत काळ कोपला, सैर भैर झालं सार, आघटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास ह्यो तुझा र, देवा कसा फास ह्यो तुझा, देवा
आज बंडू काका बच्छाव यांनी बाला बलुतेदार संस्थेच्या वतीने जे घरं जळाले होते त्यांना शब्द दिला होता, तो शब्द आज काकांनी पूर्ण केला. त्यांची पूर्ण मदत केली काकांनी, त्याच्याबद्दल काकांचे धन्यवाद.
कसा फास ह्यो तुझा र, देवा कसा फास ह्यो तुझा. यतीन काळ जाव घातला सार घाव, हरपल वादळात सपनाच एक गाव. येशीवर जीव टांगला, सैर भैर झालं सार, आघटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास
बंडू काकांचं नेतृत्व एकदम छान, स्वच्छ आणि उत्तम आहे. त्यांची कार्यप्रणाली या रावळगाव शिवारात एकदम सुंदर आणि छान आहे. त्यांनी जो दिलेला शब्द आहे तो त्यांनी पाळला आहे आणि ते अजूनही रावळगाव करता सगळं सांगितल्याप्रमाणे करतायत. त्यातून आम्हाला नागरिकांना आनंद आहे. त्यांनी अशीच आमची नेहमी त्यांच्या पाठीवर राहत असावा अशीच तुमच्याकडून अपेक्षा.
यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा, देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा. जीवाची या घुसमट कळल कशी कुणास सरलिया
बंडू काका वना आते सवारणी करी दे, आमना घरदार लेकर बाळाशी सोय करी दी. कुणासाठी गंज आते दुकान दुकान उघराणी काही पोटना बापने नाही मदत काही, अशा बंडू काकाने मदत काही.
मी आदरणीय सरपंच मुन्ना आहिरे आणि उपसरपंच सन्माननीय भरत भाऊ आखाडे यांचं मी विशेष करून आभार मानेल आणि अभिनंदन करेल की त्यांनी ह्या 41,000 रुपयामध्ये पुन्हा त्यांच्या ग्रामपंचायतच्या सगळ्या सदस्यांच्या वतीने पुन्हा त्यांनी 11 पत्रे घेऊन देण्याचं त्या ठिकाणी योजिलं आहे. मला वाटतं त्यांचे 11 आणि हे जवळपास 50,000 51,000 रुपये आणि काहींनी वैयक्तिक मदत केलेली आहे. तर त्यांचा आम्ही दिलेला शब्द हा पूर्णत्वास गेल्याशिवाय राहणार नाही.
सारी आस.
हो कुणाच्या हाती चाबूक, कुणाच्या हाती लगाम, कसा जहरी हुकुम. सवाल माझाच मला घडला र काय गुन्हा, जखमवलीच आन घाव बस पुन्हा पुन्हा. जीवाचा ह्यो डाव मांडला, सैर भैर झालं सार, आखटी
सगळ्यांनी अतिशय सढळ हाताने मदत केलेली आहे. मी ज्यांनी ज्यांनी ज्या परिवारांनी मदत केली त्यांच्या परिवारांचं मनपूर्वक बाराबलतार फाउंडेशनच्या वतीने आणि आग पीडित या सोनवणे आणि माळी परिवारांच्या वतीने, या समस्त उपस्थित गोरगरिबांच्या वतीने आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.
घडला र काळाड घेऊन गेला, देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा, देवा कसा फास यो तुझा.